एस बी आय बिल्डिंगवरची बरीचशी झाडं आपण आपल्याला वाघडोंगरात लावलेली आहेत. श्री विजय शेटे यांच्या सहकार्यांनी तो कावळा बसलेला दिसतोय त्या ठिकाणी दोन वडाची झाडं होती, तर ती त्यांनी काल काढलेली दिसतात. मी पुण्याला होतो, त्यांचा फोन आला किंवा झाडं आहेत, तर आत्ता आम्ही न्यायला आलेलो आहे. चांगली झाडं आहेत, बऱ्यापैकी झाड आहेत आणि बरीचशी झाडं इथलीच आपण लावलेली आहेत डोंगरात. नॅचरली यांच्यामध्ये खूप ताकद असते वाढण्याची, ती आपल्याला मिळेल. विजय शेटे यांच्या सहकार्याने हे सगळं शक्य होतं. ओके, मी हाताने गोळा कसं करीस्तोवर तावरे साहेबांनी गवत पूर्ण काढून टाकले कवठाच्या झाडाचं. वडाची दोन झाडं लावायला आणलेली ती आता या पूर्वीचा जुना खड्डा आहे खोल, त्यातच लावून टाकणार आहे. आज श्री विजय शेटे यांच्या सहकार्याने आपल्याला वडाची दोन झाडं मिळाली होती. ही एस बी आय बिल्डिंगवरची झाडं आपण आज आणली. एक खड्डा ऑलरेडी खूप वर्षापासून तयार होता, जवळजवळ दीड दोन वर्षाचा खूप खोल खड्डा होता. त्याच्यामध्ये आपण ते झाड लावलं. त्याला काळी माती आणलेली आपण, पण ती न टाकता आपण काय केलं की शेजारी एक चर घेतला आहे, तो चर खोल केला आणि त्याची माती काढून पुढं झाडाला टाकली आपण. तावरे साहेब आणि मी आम्ही दोघांनी हे काम पुढं केलं. वर पिंपळ आहे, मध्ये आपण ह्याचं ट्री गार्ड रिपेअर केलं होतं. पलीकडं विजू शेटे यांनी दिलेलेच काही झाडं आहेत.
आणि इथे कवठाचं झाड आपण मध्ये लावलं, कुदय साहेबांनी दिलेलं. त्यानंतर हे फणस माझ्याकडचं आहे. अशा काय काय गोष्टी आपण लावत चाललो. इथं तीव्र उतार आहे, या उतारावर आपण झाडं लावतोय की जेणेकरून इथं झाडं जगावीत. आणि पलीकडं जो वड आहे, या वडाशेजारीच वड लावला आपण. हा युविका रसिक जोशी हिच्या वाढदिवसानिमित्त लावलेला वड आहे. अतिशय उंच वड आहे, पण ते कसं आहे, नर्सरीतली झाडं फार सावकाश वाढतात ते लक्षात आलं आहे. त्यामुळे आपण नॅचरली मिळालेली झाडं जास्त प्रेफर करतो आहे आणि आपल्याला मिळतात सुद्धा ती. त्यामुळं काय होतं आहे की झाडं चांगल्या पद्धतीने वाढतील. आता याला कंपाऊंडचा प्रश्न येतो, एक दोन दिवसात आपण बांबू उचलणार आहे, त्यावेळेस याला कंपाऊंड पूर्ण मारून घेऊ की जेणेकरून याला पूर्ण संरक्षण मिळेल. सध्या तर एवढंच. आता अजून एक झाड आपलं लावायचं राहिलं, आता मी वरच्या टप्प्यात लावायला चाललेलो आहे. ओके,
हं.
व्हिडिओ चालू केला.
हं.
पाणी पूर्ण टाकीतलं संपलं होतं. पवार साहेबांना आणि कोळी साहेबांना फोन केला, त्यांनी सहकार्य केलं, पाणी चालू केलं. म्हणजे चक्कर न मारता आपलं आज पाणी चालू झाले. झाडांना नवीन जे जे झाडं नवीन लावली त्यांना पाणी टाकून घेतले, जेणेकरून आता ऊन पडायला लागले ओलीमध्ये. बस बस बस,
बस बस पाणी बस.
नंतर टाकू त्याला पाणी थोडं थोडं खाली पोचलं पाहिजे ना पाणी.
हां, पोचत.
मुरू दे जरा. नका हलू, नका हलू, ते फुटल मग. हलवलं तर फुटल. त्यामुळे कडून निम्मन घालून.